गोवा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाविरोधात शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीने कोल्हापुरातील पुणे बंगळुरू महामार्ग रोको आंदोलन करण्यात आले. विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे महामार्गावरचे सर्व वाहतूक ठप्प झाली होती. बंदोबस्तासाठी पोलिसांचा फौजफाटा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला होता. आमची शेती गेली तरी जगून काय उपयोग असे म्हणत एका शेतकऱ्याने नदीत उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांच्या सतर्कतेमुळे त्यांना वाचवण्यात आले. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार ऋतुराज पाटील, उबाठा शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, जिल्हाध्यक्ष रविकिरण इंगवले, संजय पवार, VB Patil, Raju Latkar, RK Powar, Sachin Chavan, Shivaji Magdum, Vikrant Patil, Sandeep Desai, Chandrakant Yadav, Raghunath Kamble, Subhash Desai तसेच शेतकरी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
महायुती सरकारचा, महायुती सरकारचा, देवेंद्र फडणवीसांचा. शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
शक्तिपीठ महामार्ग रद्द.
शक्तिपीठ समर्थन करणाऱ्या सरकारचा, शक्तिपीठ समर्थन करणाऱ्या सरकारचा. भाजप सरकार चले जाओ, भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भाजप सरकारचं करायचं काय?
पण आमचं पुढचे वारस खाणार काय हा आमचा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आमची कुळी आता आम्हाला वाढवायचीच नाही, आम्हाला आत्महत्या करून जीव द्यायचा आहे हेच मला आता सरकारला सांगायचं आहे.
पंचगंगेमध्ये उडी मारण्यासाठी आला तुम्ही?
होय, कारण आज रस्ता रोको आम्ही केला होता, सरकार आमची दखल घ्यायला तयार नाही आणि जर असं होत असेल तर आम्हाला जगण्यात काय अर्थ आहे? आमच्या जमिनी जर असं काढून ते घेणार असतील तर आम्हाला आता जगण्यात काय अर्थ राहिलेला नाही बाबांनो.
तो मुख्यमंत्री महोदय, आता अधिक विषयाची परीक्षा करू नका आणि लोकांना नको असलेला महामार्ग, आम्ही विकासाच्या विरोधी नाही. याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक बायपास रस्ता आहे, नांदेड रत्नागिरी, या बायपासला शेतकऱ्यांनी जमीन द्यायला विरोध केलेला नाही. फक्त पूर्वेला आणि पश्चिमेला ज्या दरानं जमीन तुम्ही पैसे दिले त्या किमतीनं आम्हाला मोबदला द्या म्हणून जमीन द्यायची तयारी दाखवलेली आहे. मग ह्याच शक्तिपीठालाच शेतकरी विरोध का करतायत? कारण शेतकऱ्यांचा विकासाला विरोध नाही, पण अनावश्यक खर्च करून जो भ्रष्टाचार होतोय त्याला मात्र शेतकऱ्यांचा विरोध आहे.